हवामान खात्याने यंदा 100% आणि भरपूर पावसाचा अंदाज वर्तविला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र जून महिना संपत असताना सुद्धा अद्यापही दमदार पावसाने हजेरी लावली नाही. पावसाअभावी तालुक्यातील पेरण्या खोळंबण्याच्या मार्गावर असून केलेल्या पेरण्या सुद्धा आता संकटात आल्या आहे. मृगाच्या दमदार सरी बरसल्यानंतर शेतकरी पेरणीच्या कामाला सुरुवात करतात. तालुक्यात मृगाचा पाऊस पाहिजे त्या प्रमाणात पाऊस झाला नाही. परिणामी नदी नाले अजूनही कोरडे पडल्याचे चित्र आहे. गाढवाच्या नक्षत्रात पावसाने धोका दिला, त्यामुळे कोल्ह्याच्या नक्षत्रात नावाप्रमाणेच पाऊस बरसत नसल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. हवामान विभाग दरवर्षी पावसाचा अंदाज वर्तविते, पण त्यांच्या अंदाजानुसार पाऊस बरसत नसल्याचा शेतकऱ्यांचा आजवरचा अनुभव आहे. अनेकदा हवामान विभागाचा अंदाज पोकळ ठरला आहे. परिणामी याचा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. यंदा सुद्धा हवामान विभागाने 100% पावसाचा अंदाज वर्तविला, पण तो आता सुरुवातीला हा अंदाज चुकत असल्याने पुढे काय अशी चिंता शेतकऱ्यांना सतावित आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसत असल्याने शेतकरी अधिक अडचणीत येत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.